तर माझ्या लाडक्या आणि प्रिय वर्ग बारावीच्या विद्यार्थी मित्रांनो, मी आपणासमोर आज एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ सादर करत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारावी बोर्ड परीक्षा विषय चिटणीसाची कार्यपद्धती अर्थात सचिवाची कार्यपद्धती या विषयाच्या संदर्भात मार्गदर्शन करणार आहे. तर हे मार्गदर्शन करत असताना मी मागील वर्षी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने अर्थात बोर्डाने जी काही सचिवाची कार्यपद्धती या वर्ग बारावीची सचिवाची कार्यपद्धती या विषयाची विषयाचा पेपर घे घेतला, तर त्या संदर्भात तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे. तर बारावी बोर्ड प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस, बारावी बोर्ड प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस, संपूर्ण उत्तरे आणि गुणदान पद्धत यासह मी मार्गदर्शन करणार आहे. तर विषय आहे चिटणीसाची कार्यपद्धती आणि गुण आहे ऐंशी. तर ऐंशी मार्काचा पेपर कशा प्रकारचा असतो आणि त्याची उत्तरं कशी लिहायची असतात याविषयी मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर बघा मग प्रश्न पहिला अ, त्यामध्ये पुढे दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामध्ये नंबर एक आहे, वित्त म्हणजेच कंपनीच्या टिंबटिंब बाबींचे व्यवस्थापन करणे. मग त्यामध्ये अ आहे आर्थिक, ब आहे विपणन आणि क आहे उत्पादन. तर उत्तर लिहित असताना कसं लिहायचं आहे, तर बघा, वित्त म्हणजेच कंपनीच्या आर्थिक बाबींचे व्यवस्थापन करणे. तर या ठिकाणी आर्थिक शब्द आहे आणि त्याखाली आपण अंडरलाईन करायचे आहे आणि पूर्ण विधान लिहायचं आहे. नंतर नंबर दोन, कंपनी सार्वजनिक स्वरूपात कमीत कमी टिंबटिंब महिन्यासाठी ठेवीचा स्वीकार करू शकते. तर अ आहे नऊ, ब आहे सहा आणि क आहे बारा. तर उत्तर कसं आहे बघा मग. कंपनी सार्वजनिक स्वरूपात कमीत कमी सहा महिन्यासाठी ठेवींचा स्वीकार करू शकते. या ठिकाणी उत्तर आहे सहा, म्हणून सहा या शब्दाखाली आपण अंडरलाईन करायची आहे आणि विधान पूर्ण लिहायचं आहे. तदनंतर तिसरा प्रश्न आहे, कंपनी टिंबटिंब परिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते. तर अ आहे फक्त अंशतः, ब आहे फक्त पूर्णतः आणि क आहे अंशतः व पूर्णतः. तर उत्तर लिहिताना कसं लिहायचं बघा. नंबर तीन, कंपनी अंशतः व पूर्ण परिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते. आणि या ठिकाणी उत्तर आहे अंशतः व पूर्ण या शब्दाखाली विधान विधानामध्ये हा शब्द लिहून विधान पूर्ण लिहायचं आहे. त्यानंतर नंबर चार आहे, कर्जरोख्यांद्वारे जमा केलेले भांडवल हे कंपनीचे टिंबटिंब भांडवल असते. तर अ आहे कर्जाऊ, ब आहे मालकीचे, क आहे कायम. तर उत्तर लिहिताना असं लिहायचं आहे नंबर चार, कर्जरोख्यांद्वारे जमा केलेले भांडवल हे कंपनीचे कर्जाऊ भांडवल असते. या ठिकाणी कर्जाऊ शब्द महत्त्वाचा आहे, तो त्या ठिकाणी रिकाम्या जागेत भरायचा आहे आणि वाक्य पूर्ण लिहायचं आहे. त्यानंतर नंबर पाच, टिंबटिंब हा कंपनीने धनकोंना दिलेला परतावा आहे. तर या ठिकाणी अ आहे लाभांश, ब आहे व्याज आणि क आहे भाडे. तर पाच नंबरचा प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं बघा. नंबर पाच, व्याज हा कंपनीने धनकोंना दिलेला परतावा आहे. तर व्याज हा शब्द त्या ठिकाणी घालायचा आहे रिकाम्या जागेत आणि ते विधान पूर्ण लिहायचं आहे.
व्याज हा कंपनीने धनकोंना दिलेला परतावा आहे. तर समजलं नसेल तर पुन्हा सांगतो आता रिकाम्या जागा कशा होत्या. नंबर एक, वित्त म्हणजेच कंपनीच्या आर्थिक बाबींचे व्यवस्थापन करणे. या ठिकाणी आर्थिक हा शब्द आपण लिहिलेला आहे आणि वाक्य जशाच्या तशा प्रकारे पूर्ण लिहिलेलं आहे आहे. त्यानंतर कंपनी सार्वजनिक स्वरूपात कमीत कमी सहा महिन्यांसाठी ठेवीचा स्वीकार करू शकते. तर या ठिकाणी सहा शब्द रिकाम्या जागेत भरून वाक्य पूर्ण जशाच्या तशा प्रकारे लिहिलेलं आहे. आणि तिसरं आहे, कंपनी अंशतः व पूर्ण परिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते. तर या ठिकाणी अंशतः व पूर्ण अशा प्रकारचा शब्द रिकाम्या जागेमध्ये भरून आपण ते विधान पूर्ण जशाच्या तशा प्रकारे लिहिलेलं आहे. त्यानंतर नंबर चार, कर्जरोख्यांद्वारे जमा केलेले भांडवल हे कंपनीचे टिंबटिंब भांडवल असते. तर या ठिकाणी कर्जाऊ शब्द आपण त्या ठिकाणी लिहिलेला आहे. तर बघा मग, कर्जरोख्यांद्वारे जमा केलेले भांडवल हे कंपनीचे कर्जाऊ भांडवल असते असं वाक्य आपण जशाच्या तशा प्रकारे मांडलेलं आहे किंवा लिहिलेलं आहे. व्याज हा कंपनीने धनकोंना दिलेला परतावा आहे. तर या ठिकाणी व्याज हा शब्द भरून रिकाम्या जागा पूर्ण केलेली आहे आणि ते विधान आपण जशाच्या तशा प्रकारे लिहिलेलं आहे. आता आपण पहिला प्रश्न सोडवलेला आहे. त्यामध्ये आता आपण ब ब हा उपप्रश्न बघूया. ब मध्ये आपल्याला जोड्या जुळवा म्हणजे योग्य जोड्या जुळवा असा प्रश्न विचारलेला आहे. तर अ गटामध्ये आपल्याला काय काय दिलं बघा. अ गटामध्ये नंतर ब गटामध्ये काय काय दिलं ते बघू. तर प्रथम अ गटामध्ये आपल्याला दिलेलं आहे अ मध्ये अ त्याच्यामध्ये उपप्रकार अ भांडवली अर्थसंकल्प, ब दिलगिरी पत्र, त्यानंतर क संचालक मंडळ, ड डिपॉझिटरी कायदा आणि ई अंतिम लाभांश. आता ब गटामध्ये काय दिलेलं आहे बघा. ई असुरक्षित कर्ज रोखे, नंबर दोन एकोणीसशे छप्पन्न, तीन नंबर गुंतवणुकीचा निर्णय, नंबर चार भागांचे वाटप, नंबर पाच संचालक मंडळाकडून निश्चिती व घोषणा, नंबर सहा वित्तीय निश्चितीचा निर्णय, नंबर सात संचालक मंडळाकडून निश्चिती व सभासदाकडून घोषणा, नंबर आठ एकोणीसशे शहाण्णव, नंबर नऊ कर्जरोखे विक्रीचा अधिकार, नंबर दहा भागवाटप न करणे, तर या ठिकाणी आपल्याला जोड्या कशा लावायच्या तर मी तुम्हाला स्पष्ट करून सांगतो. तर जोड्या आहे भांडवली अर्थसंकल्प, या ठिकाणी भांडवली अर्थसंकल्प समोर लिहायचा आहे गुंतवणुकीचा निर्णय. त्यानंतर दिलगिरी पत्र, त्यासमोर लिहायचं आहे भाग वाटप न करणे. त्यानंतर आहे संचालक मंडळ, कर्ज रोखे विक्रीचा अधिकार. त्यानंतर डिपॉझिटरी कायदा एकोणीसशे शहाण्णव. त्यानंतर आहे अंतिम लाभांश. तर संचालक मंडळाकडून निश्चिती व सभासदाकडून घोषणा. तर अंतिम लाभांश संचालक मंडळाकडून निश्चिती व सभासदाकडून घोषणा. तर हा झाला आपला ब भाग. त्यानंतर क भाग, गटात न बसणारा शब्द शोधा. तर त्यामध्ये नंबर एक, कर्ज रोखे, सार्वजनिक ठेवी, संचयी मिळकत, त्यालाच आपण कंसात म्हणू शकतो प्रतिधारण नफा. त्यानंतर नंबर दोन आहे बोनस भाग, हक्क भाग, कर्मचारी भाग विकल्प योजना, ई एस ओ एस. त्यानंतर तिसरं आहे खाजगी कंपनी, अपात्र सार्वजनिक कंपनी, सरकारी कंपनी. त्यानंतर नंबर चार आहे depository, D P, R B I. Number पाच आहे खाजगीरित्या विक्री, व्यापारी पतपत्र, नंतरची सार्वजनिक विक्री, एफ पी ओ. तर प्रत्येकाचं उत्तर मी सांगतो आता तुम्हाला. एकदा प्रश्न वाचून दाखवला कशा प्रकारचे प्रश्न असतात ते. तर गटात न बसणारा शब्द शोधा. नंबर एक, कर्जरोखे, सार्वजनिक ठेवी, संचयी मिळकत, प्रा प्रतिधारण नफा. तर पहिल्याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे संचयी मिळकत, प्रतिधारण नफा हा गटात न बसणारा शब्द आहे. त्यानंतर बो नंबर दोन, बोनस भाग, हक्क भाग, कर्मचारी भाग विकल्प योजना, त्याला आपण म्हणतो ई एस ओ एस.
तर त्यामध्ये आपल्याला वेगळा शब्द कोणता आहे? तर कर्मचारी भाग विकल्प योजना, ई एस ओ एस. त्यानंतर नंबर तीन, खाजगी कंपनी, अपात्र सार्वजनिक कंपनी, सरकारी कंपनी. यामध्ये आपल्याला लिहायचं आहे सरकारी कंपनी उत्तर. नंबर चार आहे depository, D P, R B I. यामध्ये आपल्याला लिहायचं आहे आर बी आय. तर नंबर पाच, खाजगीरित्या विक्री, व्यापारी पतपत्र, नंतरची सार्वजनिक विक्री, एफ पी ओ. यामध्ये आपल्याला लिहायचं आहे व्यापारी पतपत्र. तर आता ड भाग बघा, आपला अ झाला, ब झाला, क सुद्धा झाला, आता ड लास्ट आहे. एवढा ड पूर्ण करून घेऊ आपण. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. तर नंबर एक, मालकीचे भांडवल हे तात्पुरते हंगामी भांडवल आहे. तर काय कोणते आहे? तर मालकीचे भांडवल हे कायमस्वरूपी भांडवल आहे. त्यानंतर आहे F A F P O म्हणजे जनतेला पहिल्यांदा भागांची सार्वजनिक विक्री करणे. तर त्या ठिकाणी I P O म्हणजे जनतेला पहिल्यांदा भागांची सार्वजनिक विक्री करणे असं दुरुस्त करायचं आहे. एफ पी ओच्या ऐवजी I P O म्हणजे जनतेला पहिल्यांदा भागांची सार्वजनिक विक्री करणे. नंबर तीन, लाभांशाची शिफारस भागधारकाकडून केली जाते. तर तीन नंबरचं काय उत्तर आहे? लाभांशाची शिफारस संचालक मंडळाकडून केली जाते. नंबर चार, ठेवी दीर्घ मुदतीसाठीचा भांडवलाचा स्रोत आहे. तर उत्तर आहे ठेवी अल्प मुदतीसाठीचा भांडवलाचा स्रोत आहे. त्यानंतर पाच आहे, भांडवल हा नाणे बाजाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. तर उत्तर आहे भाग बाजार हा भाग बाजार हा भांडवल बाजाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. तर अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न तयार झालेला आहे आणि नंतरच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण दुसरा प्रश्न घेऊ. चालेल. Thank you. See you again. See you again.